कुरुंदवाड येथील कुडेखान बडेनाल साहेब, बडेनाल साहेब यासह 18 मशिदीत व 2 मंदिरात शुक्रवारी पीर पंजाची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. धनगर समाज बांधवांनी बिरदेव मंदिरात तर बागडी समाज बांधवांनी पंत बाळेकुंद्री महाराज मंदिरात पीर पंजाची प्रतिष्ठापना केली आहे. कुरुंदवाड येथील हजरत दौलतशाह वली दर्गा येथे रविवारी सायंकाळी पीर पंजाच्या प्रतिष्ठापनेनंतर शहरातील कुडेखान बडेनाल साहेब दर्गाजवळील बडेनाल साहेब आदी पीरांनी नाल छत्री विधी पार पडली. शहरातील झारी पीर, बारगीर पीर, गोदड पीर, भैरववाडी पीर, ढाल पीर, मतापे पीर, मुजावर पीर, गैबी पीर, बैरागदार पीर, बागवान पीर, मोमीन पीर, कुडेखान पीर, कारखाना पीर, ढेपणपूर पीर, खाटीक पीर, बट्टे पीर, एकता पीर, शेळके पीर, फकीरवाडा मौला अली पीर आदीसह पीराची प्रतिष्ठापना झाली आहे. परंपरागत धनगर समाज बांधवांनी भैरववाडीतील बिरदेव मंदिरात पीराची प्रतिष्ठापना केली आहे. तसेच बागडी समाज बांधवांनी बाळेकुंद्री पंत महाराज मंदिरात गैबी पीर पंजाची प्रतिष्ठापना केली आहे. 7वी, 8वी, 10वी भेटीसाठी नगरपालिका प्रशासनातर्फे रस्त्याची दुरुस्ती करण्यात आली आहे. मोहरम कमिटीच्या वतीनं भेटीसाठी राजवाड्याकडे निघणाऱ्या मिरवणूक मार्गाची पाहणी करण्यात आली. रस्त्यावर अडथळा ठरणाऱ्या झाडाच्या फांद्या छाटण्यात आल्या. टेलिफोन वायरी उंचावर बांधून घेतल्या, त्यामुळे मिरवणूक मार्गावर अडचण राहिली नसल्याचं पीर पंजा कमिटीच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं. कुरुंदवाड शहरातील मशिदीत बापूसाहेब आसंगे, फारुख जमादार, जहांगीर जमादार, महादेव आंबी, अक्रम गोलंदाज, शबीर भिलवडे, युनुस बारगीर, नितीश आंबी, तानाजी अलसे आदी हिंदू मुस्लिम समाज बांधवांनी पीराची बांधणी करून त्यांची प्रतिष्ठापना केली. दरम्यान या उत्सव काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, हजरत अली दर्गा चौक, राजवाडा चौक आणि सर्व मोहरम मशिदीत सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. Marathi S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.